असेल, एकदम सुंदर अशी शाईन आलेली आहे आणि छान वाटतात, एकदम सॉफ्ट सिल्की मस्त वाटतात केस. सो हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन vlogमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या daily routine lifestyle आणि विजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो बऱ्याच जणांचे असे प्रश्न मला आले होते, इंस्टाग्रामवर मला कम मेसेजेस आले होते, यूट्यूबवर मला कमेंट्स आले होते तर की तुझे hair care routine share कर, तुझ्या केसांना तुझ्या केसांसाठी तू काय करते हे सगळं आमच्याबरोबर शेअर कर. तर मी म्हटलं की आज छान त्याचा व्हिडिओ घेऊन यावा आणि आजचा थोडासा वि टॉपिक वेगळा आहे, हेअर केअर रुटीनबद्दलचा आहे. तर आता सकाळचं माझं सगळं आवरून वगैरे झालं, दुपारचं जेवण झालं आमचं आणि विहिका आत्ता झोपली आहे, तिला छान जेवण करून झोपवलं आहे. आणि खरं तर मी याच्या आधी पण एक hair care routine share केलं होतं, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी hair mask कोणता यूज करते आणि कशा पद्धतीने तो यूज करायचा आहे आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान आला. सो हे मी तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे. तर मी म्हटलं की आता आज थोडीशी वेगळी रेमेडी घेऊन तुमच्याबरोबर यावं, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचा खूप जास्त फायदा होईल. आणि मी हे खरं तर खूप दिवसापासून यूज करते ही नवीन रेमेडी आणि मला माझ्या केसांवर खूप असे नवीन नवीन एक्सपेरिमेंट करायला खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळं मी असं नवीन नवीन काहीतरी ट्राय करतच असते. काही काहींचा मला फायदा होतो, काही काहींचा नाही होत. तर मी म्हटलं की आता ही जी नवीन रेमेडी मी यूज करते बऱ्याच दिवसापासून, तर मी म्हटलं की आधी बघूया म्हणजे माझ्या केसांना ते सूट होतं आहे का किंवा मला काय त्याचा फरक जाणवतो आहे हे बघूया आणि मग त्याच्यानंतर तुमच्याबरोबर ते सगळं शेअर करूया. तर मी म्हटलं की चला आता बऱ्याच दिवसापासून आपण हे यूज करतोय आणि मला त्याचा खरंच खूप जास्त इफेक्ट जाणवतोय, खूप फायदा झालेला आहे मला त्याचा, म्हणून मी आता आज तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करणार आहे, तुम्हालाही नक्की त्याचा फायदा होईल. सो चला तर आजचा व्हिडिओमध्ये खरं तर हेअर केअर routine माझं मी काय नवीन आता यूज करते आहे की माझ्या केसांसाठी, तुम्ही बघतच असाल एकदम शायनीसुद्धा वाटत आहेत माझे केस. आणि अजून मी तर आज खरं तर रेमेडी मला परत ते यूज करायची आहे. खरं तर एक एक आठवडा किंवा दोन आठवडे असं गेले की मी वापरत असते ते. तर काय मी यूज करते आहे केसांसाठी हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. सो आजची रेमेडी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे आज मी केसांसाठी वापरणार आहे जवस. तर इथे तुम्ही बघत असाल, हे इथे मी असं अर्धी वाटीसारखं असं जवस घेतलेलं आहे, फ्लेक्सीड्स ज्याला आपण म्हणतो ते घेतलेलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून ट्राय करते आणि मला त्याचा फरक जाणवल्यानंतरच मी ठरवलं होतं की तुमच्याबरोबर ते शेअर करेल आणि याचा खरंच खूप जास्त फायदा होतो. तर चला, आणि खरं तर जवसबद्दल सांगायचं झालं ना तर जवस आपल्या केसांसाठी खूप जास्त खूप जास्त फायदेशीर ठरतं. म्हणजे याच्यामध्ये जास्त व्हिटॅमिन ई असतं. व्हिटॅमिन ई आपल्याला कुठल्याही मार्केटमध्ये किंवा कुठल्याही स्टोअरमध्ये मिळतं. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मिळतात बघा. तर काही काही कॅप्सूल्स आपल्याला घ्यायच्यासुद्धा असतात, इंटरनली पण घ्यायच्या असतात किंवा मग आपण ते हेअर ऑइलमध्ये यूज यूज पण करू शकतो त्या व्हिटॅमिन ईच्या ज्या वेगळ्या कॅप्सूल्स असतात त्या. पण मला वाटतं असं बाहेरच्या कुठल्या व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेऊन केसांना लावण्यापेक्षा किंवा इंटरनली घेण्यापेक्षा ते थोडं रिस्की काम वाटतं मला. तर मी म्हटलं की हे असं सगळं घेण्यापेक्षा ज्याच्यात नॅचरली व्हिटॅमिन ई आहे तेच वाप तेच का नको वापरायला, म्हणजे त्यांनी जास्त इफेक्ट इफेक्टिव्ह आहे ते जास्त. सो जवसमध्ये तर खरंच खूप जास्त व्हिटॅमिन ई आहे आणि ते आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक खूप जास्त हेल्दी फॅट्ससुद्धा आहे. त्याच्यानंतर फायबर खूप जास्त आहे, फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे आणि आपल्या केसांच्या मुळापासून ते आपल्याला पोषण मिळतं आपल्याला. आणि याचे काहीही साईड इफेक्टसुद्धा नाही आहेत. अगदी तुम्ही बिनधास्त यूज करू शकता. मी यूज केलेला आहे, त्याच्यामुळे अजिबात काही साईड इफेक्ट्स नाही आहे, त्याचं टेन्शन अजिबात घेऊ नका. तर चला, आणि कसं बनवायचं हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे.
तर फ्लेक्सीडचा hair mask बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक छोटंसं पातेलं आणि त्याच्यामध्ये मी जितकं आपल्याला जेल पाहिजे त्याच्या अंदाजानुसार थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी छान उकळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी छान असं जवस. तर जवस हे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलं होतं मी. तर जवस टाकून झालेलं आहे आणि त्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनटं त्याला छान उकळू द्यायचं आहे. उकळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे त्याचं थोडंसं चमच्यात घेतलेलं आहे मी आणि त्याचं जेल फॉर्ममध्ये आता कन्वर्ट झालेलं आहे. तुम्ही हातावर पण घेऊन बघू शकता, थोडंसं थंड करून.
आणि जेल फॉर्ममध्ये झाल्यानंतर आपण गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारची गाळणी घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादं कॉटनचं सुती कापड जरी घेतलं तरीसुद्धा चालेल, त्याच्यामधून पण तुम्ही जेल काढून घेऊ शकता. तर आता मी इथे छान गाळणीने गाळून घेते आणि एकदम व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर सगळं जेल आता छान एकत्र आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत
दोन छोटे चम्मच दही. तर दही टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्ही जे कुठलं यूज करत असाल ते कोकोनट ऑइल त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं दिसत असेल व्हिडिओमध्ये. सो चला आता आपलं हे मास्क रेडी झालेलं आहे.
तर आत्ताच मी तुम्हाला दाखवलं की आपण जे hair mask तयार केलेलं आहे फ्लेक्सीडचं म्हणजेच जवसाचं, तर ते कसं केलेलं आहे. आणि आता हे मी लावणार आहे माझ्या केसांना. तर आता इथे तर लावणार नाही आहे, मी बाथरूममध्ये जाऊन लावेल, कारण इकडे जर लावलं ना हे थोडंसं तुम्ही बघू शकता एकदम असं ना एकदम चिपचिप आहे, एकदम असं जेल आहे ते, कोरफडीचं जेल जसं असतं तसंच जेल झालेलं आहे. त्याच्यामुळे इथे सगळं फ्लोअर खराब होईल, त्याच्यामुळे मग मी बाथरूममध्येच लावणार. आणि पूर्ण केसांच्या स्काल्पपासून ते अगदी केसांच्या टोकापर्यंत लावणार आहे. आणि हे लावून झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं मी जास्तीत जास्त ठेवणार आणि पंधरा ते वीस मिनटानंतर आपल्या नॉर्मल हेअर व हेअर शॅम्पू जो तुम्ही वापरता सो त्याच्यानी छान केस स्वच्छ असे धुवायचे. आणि मग मी तुम्हाला त्याच्यानंतर रिझल्ट दाखवते की केस छान वॉश केल्यानंतर ते कसे दिसतात, एकदम सॉफ्ट आणि सिल्की, एकदम तुम्ही हात लावला तरी आहे ना इतके छान वाटणार ना तुमचे केस. सो तुम्ही हे नक्की करून बघा. तर चला आता मी हे पटकन लावते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
A few moments later.
So आता माझा हेअर वॉश करून झालेला आहे आणि तुम्हाला रिझल्ट दिसतच असेल, एकदम छान झालेले आहेत माझे केस, मस्त असे सॉफ्ट सिल्की आणि खूप असे शायनी झालेले आहेत, तुम्हाला दिसतच असतील. तर हे मी बऱ्याच दिवसापासून यूज करते म्हणून आता अशीच तुम्हाला शाईन दिसत असेल. पण हेच जर तुम्हाला बेटर रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही अजून कंटिन्यू ठेवलं तर त्याचा आज रिझल्ट अजून छान येणार. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त. मला ना माझे केस हँडल करायला आणि त्याच्यातून हात फिरवायलाच एवढं छान वाटतंय ना, मस्त असे झालेले आहेत केस आणि शाईन पण तुम्हाला दिसत असेल, एकदम सुंदर अशी शाईन आलेली आहे आणि छान वाटतात, एकदम सॉफ्ट सिल्की मस्त वाटतायत केस. सो ही होती आजची रेमेडी, माझी hair care routine जे मी तुम्हाला सांगितलं आज माझं. चला आता आमचं दुपारचं जेवण झाल्यानंतर मग थोडासा आता आम्ही आराम करणार आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
A few moments later.
दुपारी आमचा थोडाफार आराम झाल्यानंतर मग आता छान आवरलेला आहे मी आणि आता करत आहे मी मस्त अशी चटपटीत kachhi dabeli. खरं तर आहे ना काल कालच आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये जेवण करून आलो, पण तिथले मेनू आणि तिथलं सगळं ते वाचून बघून खाऊन ते अजूनही मन तृप्त झालेलं नाहीये माझं तर खरंच. आणि आज पण असं वाटतंय की नाही आज पण छान मस्त असं चटपटीत खाय खावं काहीतरी, तर मग म्हणून मी आज करणार आहे मस्त अशी kachhi dabeli.
तर कच्ची दाबेलीचा जो मसाला आहे ना तो मी भारतातून येतानाच आणला होता, सुहानाचा kachhi dabeli मसाला आणला होता. सो तोच वापरून मी आज झटपट अशी kachhi dabeli बनवणार आहे. खूप असं काही करत बसणार नाहीये, कारण चिंचेची चटणी पण ऑलरेडी आहे, kachhi dabeli मसाला ऑलरेडी आहे. फक्त मी इथे बटाटे आहेत ना उकडून घेतलेले आहेत छान. आणि आता मी आहे ना इथे पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता याच्यात मी आहे ना मस्त असे मसाला शेंगदाणे करून घेणार आहे. आणि विहिकाची मस्ती चालू आहे. तर आता या तेलामध्ये मी मस्त असे मसाला शेंगदाणे करून घेणार आहे. तर इकडे ना मला त्या दिवशी ग्रॉसरी स्टोअरमध्ये असे शेंगदाणे मिळाले ज्याला साल नाही आहे, आपले विदाऊट सालचेच त्यांनी विकत ठेवले होते. म्हटलं की अरे छान आहे आपल्याला, सो म्हणून मी हे घेतले. आता याचे मी मसाला शेंगदाणे सुद्धा बनवणार आहे. आपल्या कच्ची दाबेलीवर छान लागतात खायला नाही का, क्रिस्पी असे, तर ते करणार आहे. आणि झटपट kachhi dabeli बनवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आता याच्या तेलामध्ये मी थोडासा kachhi dabeli मसाला टाकलेला आहे, थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकत आहे फक्त कलरसाठी. फार तिखट नाही खाणार कारण मी हिका पण खाते, कारण मी हिका पण खाते, सो त्याच्यामुळे मी जास्त तिखट नाही खाणार करणार आहे. तर हे छान प्रकारे असं मिक्स करून घेणार आणि याच्यामध्ये आपले साल काढलेले जे शेंग शेंगदाणे आहेत सो ते मी टाकणार आहे. हां ठीक. तर हे आता मी मस्त मिक्स करून घेणार आणि हे छान भाजले गेले की मग आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आणि त्याच्यानंतर आपले जो बटाटा बॉईल केलेला आहे तो ह्याच पॅनमध्ये करून टाकायचा आहे आपल्याला. बाकी काही मसाले टाकायचे नाही आहेत कारण कच्ची दाबेलीमध्ये ऑलरेडी सगळे मसाले असतात. सो चला, तर आता आपली kachhi dabeliची भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर दिसतीये. त्याच्यावर आहे ना छान आपले कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. इकडे आपले मसाला शेंगदाणे आहेत, इथे शेव आहे आणि इकडे छान गोड पाणी जे चिंचेचं पाणी आहे असतं ना ते आहे आणि इकडे बारीक चिरलेला कांदा आहे आणि इथे आपले पाव आहेत. सो चला आता आपण छान बटरमध्ये हे सगळं पाव भाज kachhi dabeli बनवून भाजून घेणार आहोत मस्तपैकी. सो
सो आपली kachhi dabeli रेडी आहे आणि आता विक्रांतना देऊया आपण खायला.
A few moments later.
तर आत्ताच आमची kachhi dabeli खाऊन झाली आणि खूप छान झाली होती, मस्त झाली होती आणि भरपूर खाल्लेली आहे. तर पोट आता एकदम फुल आहे, तर जेवायची तर अजिबातच इच्छा नाही आहे. पण दुपारीच मी दोन वेळेचं जेवण बनवून ठेवलेलं होतं, तर थोडं उशिराच आम्ही आज जेवण करू. आणि हो, भरपूर जणांचे मला कमेंट्स येत आहेत, म्हणजे ऑलमोस्ट रोज रोजच्या व्हिडिओवर आपल्या कमेंट्स येत आहेत की ताई गिव अवेची अनाऊन्समेंट तुम्ही कधी करणार आहे आणि लवकर करा वगैरे, अशा खूप साऱ्या कमेंट येत आहेत मला. इंस्टाग्रामवर सुद्धा येत आहेत आणि यूट्यूबच्या व्हिडिओजवर सुद्धा येत आहेत. तर खरं तर आपण जेव्हा giveaway अनाऊ म्हणजे गिव अवेचा व्हिडिओ जेव्हा केला होता तेव्हाच मी सांगितलं होतं की आपल्याला दोनशे लाईक्स हवे आहेत त्या व्हिडिओला, तेव्हाच आपण winner अनाऊन्समेंट करणार आहोत. पण त्याच्यानंतर मग परत दोनशे लाईकचे आपण शंभर लाईकवर केलेलं होतं. तरीसुद्धा बरेच लोक मला विचारतात की कधी करणार कधी करणार, भरपूर सगळ्यांमध्ये एक्साइटमेंट आहे की लवकर कर म्हणून अनाऊन्समेंट. तर सगळ्यांच्या छान एवढ्या कमेंट्स येत आहेत, तर म्हणलं की आता तुमच्या सगळ्यांसाठी आपण लवकरच winner अनाऊन्समेंट करणार आहोत. तर आपल्या गिव अवेची जे winner अनाऊन्समेंट होणार आहे हे शुक्रवारी होणार आहे. तर शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की आपल्या गिव अवेचा winner कोण असणार आहे, कोणाला छान छान साड्या मिळणार आहेत, तर हे सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर अशी होती आजची आपली गिव अवेची छोटीशी अपडेट. आणि व्हिडिओज आपले कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जितके जितके जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करता येतील तितके शेअर करा. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचं मी तुम्हाला माझं हेअर केअर रुटीन दाखवलं आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान हेअर्स झालेले आहेत. आणि थोडंसं दोन तीन वेळा ट्राय करून बघा, तुम्हाला रिझल्ट नक्की दिसेल. सो चला, आणि kachhi dabeli सुद्धा छान झाली होती. कसं वाटलं व्हिडिओ तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. सो आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye,
Bye.
see you,
See you.
flying kiss. <laughs>
See you.